Hello friends, एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आता आम्ही नेहमीप्रमाणे चाललो आहे नदीवर मासे पकडायला. आज पण कांडाळू घेऊन चाललो आहे.
हाय.
हाय कर सगळ्यांना. काल पण गेलो होतो, काल भेटलेत ते तुम्हाला ते व्हिडिओ अपलोड केलेत, तर जर तुम्ही बघितले असेल तर माहीत पडलं असेलच त्याच्यामध्ये किती भेटले मासे. आणि आज परत एकदा चाललो आहे कांडाळू घेऊन आणि सोबत वाट्या आहेत आपल्या. आपला गावाला आल्याच्यानंतर हे रोजचं आहे, गावी आल्याच्यानंतर हे आपलं रोजचं रुटीन आहे. दिवसातून एकदा तरी नदीवर फेरफटका असतोच आपला. आणि आता पण चाललो आहे, एकतर मासे पकडायला जातो, नाहीतर संध्याकाळच्या टाईमला गडदे लावायला. फेऱ्या आपल्या नदीवर होतच असतात. तिकडं खूप मस्त वाटतं नदीच्या साईडला गेल्यावर, तिकडचं वातावरण एकदम थंडगार. चला जाऊया, आज बघूया किती भेटतात, कारण आज आपण दुपारच्या टाईमला निघालो आहे आणि लास्ट टाईम गेलो होतो तर तेव्हा संध्याकाळचं गेलेलो, त्याच्यामुळे थोडे कमी भेटलेत मासे. आणि आज बघूया किती भेटतात, कारण आज ऊन पडलं आहे त्याच्यामुळे मला वाटतं भेटतील जास्त. बघूया आता तिकडे गेल्यावरच माहीत पडतील, वाट्या लावाया तिकडे गेल्यावरच माहिती पडतील. नेहमीप्रमाणे आपल्या फेमस 6 वाट्या आहेत त्या घेतल्यात आणि आज बॉटल नाही आहे, त्याच्या बदली आपण आज कांडाळू घेऊन चाललो आहे. आणि फक्त अथर्व आहे आता आपल्यासोबत, अंकित काय आला नाही, तो येणार आहे थोड्या वेळानं, बघूया आला तर. बोललाय थोड्या वेळाने येतो. दुपारचा टाईम आहे तेव्हा एकदम असा शांत आहे इकडं, काय हालचाल नाही काय नाही, एकदम सुन्न. संध्याकाळ झाली किंवा सकाळच्या टायमाला पक्ष्यांचा एकदम किलबिलाट असतो, आता एकदम शांत बसलेत. संध्याकाळचा एक मस्त एकदम मस्त, थोड्या वेळानं चालू होईल त्यांचा किलबिलाट. चला भेटू आता डायरेक्ट नदीवरच, मासे पकडताना तुम्हाला दाखवतो किती भेटतात, कारण आज जास्त पण असं वाट्या लावताना दाखवणार नाही, कारण ते कशा वाट्या लावतात ते आता तुम्हाला माहिती पडलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये. जर अजून पण कशा लावतात कुणाला माहीत नसेल तर मागचे व्हिडिओ बघा, तुम्हाला माहीत पडेल. आता तुम्हाला किती मासे भेटतात आज ते दाखवतो तुम्हाला. चला तर भेटूया डायरेक्ट नदीवर. आणि आमची नदी खूप मोठी आहे, पण आम्ही जास्त वाट्याला लावायला जास्त काय लांब जात नाही.
कारण इथं जी आमची नदी सुरू होते तिथंच आम्हाला खूप मासे भेटतात, त्याच्यामुळे खाली जाण्याची गरज नाही, कारण जंगल खूप आहे तिकडं, झाडी, त्यात झाडीतून तिकडं जाण्यापेक्षा इथं जर खूप सारे भेटतात मग तिकडं जातच नाही, कारण इकडचा आजूबाजूचा परिसर कसा मोकळा आहे, त्याच्यामुळे ते टेन्शन नसतो. कारण वाट्या लावून झाल्या की वरती पुलावर जाऊन थोडा टाइमपास आणि त्याच्यानंतर मग वाट्या काढायच्या त्या, कारण मासे इथं पुलाच्या वरती पुलाच्या खाली वाट्या लावल्यावर तर भेटतात. हे बघा, फायनली आम्ही पोचलो आहे नदीवर, तुम्ही बघू शकता. चला आता.
तर मित्रांनो आता दादा कांडालू लावत आहे. सध्या एकटाच आहे कांडोल लावायला. बघूया कशी लावतो तो. पुढं लावायला पाहिजे होती रे, पुढं वरती. आता हे कपडे धुवायला येतील. तर आता काहीतरीच पाणी कमी झालेलं आहे नदीचा, बघू शकता तुम्ही. तर इकडचा टोक आता लावून झालेला आहे आणि इकडचा टोक लावायचा आहे. तर आता दादा लावत आहे आपला कांडाळू. आणि हे कांडाळूमध्ये लगेच 5-10 मिनिटांनी मासे अडकतात. तर दोन्हीकडनं लावून झालेले आपले कांडाळू. आता आपण वाट्या लावत जाणार आहोत. तर थोड्या टायमाने कांडाळूला मासे अडकतीलच, बघू शकता तुम्ही. मित्रांनो आता दादा आपला खालती वाट्या लावायला जातोय, पुळाच्या खालती. पुळाच्या खालती पण एवढा पाणी नाही आहे, कमी झालंय पाणी.
बाई पाण्यातनं बिण्यातनं बघून जायला लागतो, खालती साप बीप असतात पाण्यात, दगडीवरतून पाय पण सरकतात, म्हणून जपून जायला लागतो हळूहळू. तर आता आपला दादा खालती वाटी लावत आहे, एक वाटी दगडांमध्ये लावतो तो. दगडांमध्ये लावतो का पण शिंगट्या वगैरे यायला पाहिजेत त्या वाटीत, म्हणून जाडे जाडे मासे यायला पाहिजेत म्हणून. तर दादा आता पुढं गेलेला आहे आपला खोल पाण्यात. पुढं गेलात तर लय पाणी आहे नदीचा. पुढे गेलं तर लय पाणी बघा केवढा खोल आहे. आणि इकडे बघा, इकडे तर लय ताटायला आहे. तर दादा आपला पुढे एकदम गेला आहे, तुम्हाला दिसत नसेल, झाडं आहेत म्हणून दिसत नसेल तुम्हाला. एकूण 3 वाट्या खालती नेलेल्या आहेत पुलाच्या खालती, बाकीच्या 3 आहेत त्या वरती लावलेल्या आहेत, म्हणजे एकूण 6 वाट्या आणलेल्या आहेत. आणि एक वाटी इथं लावणार आहे आपला दादा, कालच्याच जागेवर लावतोय तो, कारण का कालच्या जागेवर का लावतोय, कारण का मासे जास्त यायला पाहिजेत म्हणून. तर तिसरी वाटी पण लावून झालेली आहे आपली.
तर गाईज आम्ही आमच्या नेहमीच्या जागेवर आज लावल्या, पण कांडाळूमध्ये एक पण मासा नाही आला. त्यानंतरला वाट्या 6 लावलेल्या, त्यातल्या फक्त 2 वाट्यांमध्येच मासे आले, बाकीच्या सगळ्या रिकाम्या. त्याच्यामुळे आता आम्ही दुसऱ्या जागेवर चाललो आहे, बघूया तिकडं काय भेटतंय काय ते. चला चला तर गाईज फिरत फिरत आम्ही आता नवीन जागेवर आलो आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो ही नवीन जागा आपली. पाणी खूप आहे.
बघा नवीन जागेवर आलोय. चला तर काही आता वाट्या काढायला जातो. एक वाटी काढली, त्याच्यात काहीच मासे नाहीत. आज काय झालं आहे काय माहीत नाही, मासे काय भेटत नाहीत. बघूया ह्याच्यामध्ये तरी भेटतात काय. ही पण खाली आहे, एक दोन आहेत. आज काय झालं काय माहिती, मासेच भेटत नाहीत. मग आता आम्ही जातोय घरी. हे काम कर, हे खाली आहे, ती पिशवी काढ आणि हे सोडून ठेव. आज हा ती पिशवी घे पहिली. आज काय मासे भेटत नाहीत, त्याच्यामुळे आम्ही आता काय थांबण्यात अर्थ नाही. लावलेल्या वाट्या काढतो. इथे काय तिला इथे वेळी काढतो. तीन झाल्या. इथे एक आहे. वरती तर येत आहेत पण आतमध्ये काही शिरतच नाहीत. त्याच्यात वाटत आहेत थोडेफार. आहेत 10-12 आहेत. इथं ठेवतो, इथे वेळी घेतो. त्याच्यामध्ये पण पाच सहा आहेत. बघूया. कांडाळू लावले, त्या कांडाळूला पण काय अडकलेच नाहीत आज. कांडाळूला पण नाही काय अडकले. इथे एक वाटी आहे, तिच्यात तरी बघूया आहेत काय. चला ह्या वाटीमध्ये थोडेफार आहेत, अशी एका तरी वाटीमध्ये भेटले. कांडाळू काढून घेतो आणि जातो. हे बघा एवढे मासे आहेत आणि आज काय आपल्याला जास्त भेटले नाहीत. काय माहिती आज काय झालं काय माहिती. हे मगाशी पहिले भेटलेले आणि इकडं पण आलेलो, पण हे बघा भेटलं अंडी भेटले. बारीक बारीक आहेत पण आज काय झालं काय माहिती, भेटलेच नाहीत मासे.
परत कर. बघ. उन्हातनं भेटतात मग आपण उन्हात आलो, पण काय उन्हातनं पण नाही भेटले.
खायला पाहिजे होते. होय, खायला की गरजेत
हा दोन्ही पण असोच, तरी पण एवढे भेटलेत ते एका टायमाला, एका टायमापुरते भेटलेत.
हलू नको.
असो तरी पण बघू शकता एवढे वाटीवर तरी भेटलेत आपल्याला, एक वाटी तरी भेटलेत. बघा एक वाटी भेटलेत. एवढ्यामध्ये आपण आज खुश राहायचं. नेक्स्ट टाइम परत येऊ तेव्हा भेटतील.